नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बाळंतिणीने दुपारच्या जेवणामध्ये काय खावे हे पाहणार आहोत. हे सर्व पदार्थ एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. हे सर्व पदार्थ जरी सात्विक पद्धतीने बनवलेले असले तरीही एकदम चविष्ट तयार होतात. प्रसूतीनंतर स्त्री ही खूप अशक्त झालेली असते, तर अशा वेळेस आईसाठी व बाळासाठी संतुलित आणि पौष्टिक आहार घ्यायला हवा. तसेच हा आहार पचायला हलका व शक्तिवर्धक असायला हवा. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण डाळ भाताचा कुकर लावून घेऊया. त्यासाठी इथे अर्धी वाटी त्यासाठी कुकरच्या एका डब्यामध्ये अर्धी वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, तर दुसऱ्या डब्यामध्ये अर्धी वाटी सालीसकट मुगडाळ घेतलेली आहे. या अशा सालीसकटच्या मुगडाळीमध्ये जास्त प्रमाणामध्ये पोषणतत्वे असतात. आता ही डाळ व तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. दोन पाण्याने डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये गरजेपुरते पाणी घालून घेऊया. बाळंतणीसाठी एकदम मऊ असा भात खायला चांगला असतो, त्यामुळे इथे मी या भातामध्ये थोडंसं जास्तच पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. या डाळीमध्ये चार लसणाच्या पाकळ्या घालूया. चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग घालून घेऊया. इथे तुम्ही इंद्रायणी तांदळाव्यतिरिक्त इतर कुठलाही तांदूळ भातासाठी वापरू शकता, परंतु कोलमसारखा सुट्टा भात होणारा तांदूळ वापरू नका. या कुकरमध्ये आपण डाळ व तांदूळ शिजत घालणार आहोत. त्यासाठी इथे या कुकरमध्ये एक ग्लास भरून पाणी घालून घेऊया. कुकरच्या तळाशी डाळीचा डबा ठेवायचा आहे व त्यावरती तांदळाचा डबा ठेवून द्यायचा आहे. मगाशी मी यामध्ये थोडंसं जिरं घालायला विसरली होती, तर यामध्ये मी थोडंसं जिरं घालून घेत आहे. आता या तांदळाच्या डब्यावरती एक थाळी झाकण ठेवून कुकरला झाकण लावून कुकर गॅसवरती ठेवून पहिल्यांदा कुकरच्या तीन शिट्ट्या येऊ दिल्यानंतर एकदम मंद आचेवरती पाच मिनिटांसाठी तरी डाळ व भात शिजवून घेऊया. तुम्ही कुठला कुकर वापरत आहात तसेच किती क्वांटिटीमध्ये डाळ भात शिजत घालणार आहे त्यावरतीही किती वेळ लागू शकेल हे ठरणार आहे. परंतु डाळ व भात एकदम छान अशी आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. डाळ व भात शिजत आहेत तोपर्यंत आपण भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे एक लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊया. तूप घातल्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा परतल्यानंतर यामध्ये थोडीशी मेथीची भाजी खुडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये भाजी भाजी घातल्यानंतर लगेचच गॅस चालू करायचा आहे. मेथीची भाजी ही बाळंतणीच्या आहारामधील महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही इथे मेथीच्या भाजीव्यतिरिक्त इतर भाज्या जसे की शेपू, पालक, तांदूळजा, माठ अशा भाज्याही आहारामध्ये वरचेवर घेतल्या तरीही चालू शकेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. भाजी चांगली परतल्यानंतर यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी एक वाफ येऊ देऊया. इथे यामध्ये मी अजिबातही पाण्याचा वापर केलेला नाही. दोन मिनिटांनंतर या भाजीमधील पाणीही चांगलं आटलेलं आहे व भाजीही शिजलेली आहे. शक्यतो बाळंतणीसाठी जे पदार्थ बनवतात ते लोखंडी कढईमध्ये किंवा तव्यामध्येच करावेत, जेणेकरून बाळंतणीला पुरेशा प्रमाणामध्ये लोह मिळेल, तसेच हे पदार्थ चविष्टही लागतात. तर अशा प्रकारे इथे आपली एकदम हिरवीगार अशी मेथीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण चटणी तयार करून घेऊया.
चटणी करण्यासाठी इथे एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये एक मोठा चमचा भरून पांढरे तीळ घालून घेऊया. हे तीळ चांगले भाजून घेतलेले आहेत. एक चमचा खसखस घालून घेऊया. ही खसखसही भाजून घेतलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे भाजून घेतलेले आहे. ते सर्व यामध्ये घालून घेऊया. यामध्ये तिखटासाठी म्हणून दोन मिरे घालून घेऊया. चार लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. मिक्सर चालू बंद करून आपल्याला ही चटणी ओबडधोबड वाटून घ्यायची आहे. खसखस व पांढऱ्या तिळामुळे आईचे दूध वाढण्यास मदत होते. तर अशा प्रकारे इथे ओबडधोबड चटणी वाटून घेतलेली आहे व ही चटणी अतिशय चविष्ट लागते. बाळंतिणी या सर्व आहाराबरोबरच भरपूर प्रमाणामध्ये पाणी पिणेही गरजेचे असते, परंतु पाणी हे चांगले उकळून नंतर थंड करूनच प्यावे. आता आपल्याला वरण फोडणीला द्यायचं आहे, त्यासाठी यामधून डाळीचा जो कुकर डबा आहे तो बाहेर काढून घेऊया. इथे डाळ व भात चांगले शिजलेले आहेत. भात तसाच गरम राहावा म्हणून या कुकरमध्येच ठेवून देत आहे. इथे वरणासाठी लागणारी डाळ चांगली शिजलेली आहे, परंतु रवीने परत एकदा चांगली अशा प्रकारे छान अशी हाटून घेऊया. तुम्ही असंही वरण बिना फोडणीचंही खाऊ शकता, फक्त यामध्ये थोडंसं गरम पाणी घालावं लागेल. आता वरण फोडणीला देण्यासाठी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये दीड चमचे तूप घालून घेऊया. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये लगेचच अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. आपल्याला इथे तूप कडकडीत गरम न करता हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर तुपाचा तुपाला उग्र वास येतो. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, तसेच यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या व थोडीशी कोथिंबीर मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेली आहे. हे वाटण यामध्ये घालून घेऊया. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालूया. आपण हे वरण बाळंतणीसाठी करणार असल्यामुळे अळणीच करणार आहे. यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग घालूया. हे सर्व पदार्थ चांगले परतल्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालून घेऊया. आता तुम्हाला हे वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता. इतर डाळींपेक्षा मुगाची डाळ पचायला हलकी असल्यामुळे बाळंतणीने मुगाच्या डाळीचे वरणाचाच आहारामध्ये वापर करावा. यामध्ये एक गुळाचा खडा घालून घेऊया. बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालूया. मुगाच्या वरणाव्यतिरिक्त कधीकधी मुगडाळीची खिचडी केली तरीही चालू शकेल. वरणाला एक मोठी उकळी आल्यानंतर एकदम मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटांसाठी वरण चांगलं उकळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं एकदम सात्विक पद्धतीने तयार केलेलं वरण रेडी झालेलं आहे. आता आपल्याला फक्त भाकरी करून घ्यायची आहे. भाकरी एकदम गरम गरम खाल्ली तरच छान लागते. तव्यातून ताटात अशा प्रकारे भाकरी केली तर भाकरीची चव अजून जास्त वाढते. आता या ताटामध्ये अर्धी वाटी चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ घालून घेऊया व थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून छान असा एक गोळा मळून घेऊया. भाकरीसाठी लागणारं हे पीठ एकदम मस्त असं मळून घ्यायचं आहे. भाकरीचं पीठ तुम्ही जितकं जास्त चांगल्या प्रकारे मळाल तितकी भाकरी छान तयार होते, तिला कडेने अजिबातही क्रॅक जात नाही. तर अशा प्रकारे इथे मी एकदम मऊसूत असं हे पीठ मळून घेतल्यानंतर भाकरी थापण्यासाठी ताटामध्ये थोडंसं कोरडं पीठ घालून घेऊया व त्यावरती हा पिठाचा गोळा ठेवून अशा प्रकारे या चार बोटाच्या मदतीने भाकरी थापून घेऊया. ही भाकरी आपल्याला खूप जास्त पातळ करायची नाही, तसेच खूप जास्त जाडही ठेवायची नाही.
तर अशा प्रकारे इतपत जाडीची इथं मी भाकरी थापून घेतलेली आहे. ही भाकरी अलगद उचलून तव्यामध्ये घालून घेऊया. त्यासाठी इथे एक लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतरच भाकरी घालून घेऊया. लगेचच यावरती पाणी लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही ज्वारीच्या भाकरी व्यतिरिक्त बाजरीची भाकरीही करू शकता, परंतु बाजरी ही उष्ण गुणधर्माची असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये बाजरीचे सेवन सेवन करणे टाळावे. थोड्या वेळानंतर भाकरी उलटून घेऊया. पूर्वीच्या काळी बाळंतणीच्या आहाराबाबत बरीचशी पथ्यपाणी पाळली जात होती, परंतु आजकाल तर डॉक्टर सर्रास सर्वच पदार्थ खायला सांगतात, म्हणजे कुठलंही पथ्यपाणी पाळायचा सल्ला देत नाहीत. परंतु तरीही बाळंतणीने थोड्या दिवसांसाठी का होईना अशा प्रकारे बनवलेलं सात्विक जेवण जेवणेच अगदी उत्तम ठरेल. पाठीमागच्या बाजूने भाकरी चांगली भाजल्यानंतर पुढच्या बाजूने शेगडीवरती भाकरी भाजून घेऊया. तर इथे आपली मस्त अशी टम्म फुगलेली भाकरी तयार झालेली आहे. असं म्हणतात की बाळंतणीने भाकरीचा पापुडा जर खाल्ला तर बाळाच्या पोटात दुखू शकते, म्हणून बाळंतणीने भाकरीचा पापुडा खाऊ नये. हे खरं म्हणजे ज्याच्या त्याच्या मानण्यावर आहे, परंतु इथे मी या भाकरीचा पापुडा काढून घेत आहे. भाकरी एकदम गरम असतानाच यावरती थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजेच तूप चांगलं वितळलं जाईल. बाळंतणीने आहारामध्ये तुपाचाही समावेश करायलाच हवा. ज्यांना कोणाला तूप आवडत नसेल त्यांनीसुद्धा काही दिवस तरी तूप हे खाल्लेच पाहिजे. या सर्व पदार्थांव्यतिरिक्त बाळंतणीने डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू खाल्लेच पाहिजेत. तसेच रोजच्या रोज वरण खाऊनही कंटाळा येत असेल तर कधीकधी ज्वारीच्या भाकरीमध्ये किंवा बाजरीच्या भाकरीमध्ये थोडंसं दूध घेऊन त्याचा कालाही खायला काहीच हरकत नाही. गरम गरम बाजरीच्या भाकरीमध्ये गरम गरम दूध खाल्लं तर एकदम अप्रतिम असा हा काला लागतो. तसेच बाळंतणीने कायम चुरून मुरूनच सर्व पदार्थ खाल्ले पाहिजेत, म्हणजे भाकरीचे असे तुकडे तुकडे करून न खाता अशा प्रकारे चुरूनच भाकरी खाल्ली पाहिजे, तरच चांगल्या प्रकारे दूध येते व हे पचायलाही हलके जाते. बाळंतणीने आहाराबाबत काही पथ्य पाळायचे असतात, जसे की अतिप्रमाणामध्ये तेलकट, मसालेदार व तिखट पदार्थ खाऊ नयेत. तसेच बाहेरचे कुठलेही पदार्थ खाऊ नयेत व अतिप्रमाणामध्ये चहा किंवा कॉफीचेही सेवन करू नये. कसं असताना बाळंतणीने सकस व सात्विक आहार घेतला तरच तिच्या आरोग्यावर तसेच बारा बाळाच्या आरोग्यावरही चांगला परिणाम होतो. त्यामुळे बाळंतणीने थोडे दिवस तरी सात्विक आहारच घेतला पाहिजे. तर अशा प्रकारे इथे आपली बाळंतणीच्या दुपारच्या जेवणाची सात्विक थाळी तयार झालेली आहे. माझी सर्वांना एक नम्र विनंती आहे की या पदार्थांव्यतिरिक्त बाळंतणीने आहारामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश करा करावा हे जर कमेंट करून सांगितलं तर आपल्या इतर व्ह्युअर्सला त्याचा फायदा होईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.